मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर पुढचं काम काय असेल ते सविस्तर पाहूया. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जिल्हा परिषदेला जोडल्यावर खालीलप्रमाणे काही महत्त्वाचे फायदे होऊ शकतात. एक. नियमित वेतन व वेतनवाढ. जिल्हा परिषद अंतर्गत आल्यामुळे सेविका व मदतनीस यांचे मानधन अधिक नियमित होण्याची शक्यता आहे. वेळोवेळी वेतनवाढीचे धोरण स्पष्टपणे ठरवले जाईल. थकीत वेतन मिळवण्यात अडचण कमी होईल. दोन. स्थायित्व आणि अधिकृत ओळख. जिल्हा परिषदेचा कर्मचारी दर्जा मिळाल्यामुळे त्यांची नोकरी अधिक स्थिर होईल. सामाजिक मान्यता व अधिकारांमध्ये वाढ होईल. तीन. सेवानिवृत्ती लाभ. भविष्य निर्वाह निधी, पी एफ, निवृत्तीवेतन, पेन्शन, ग्रॅच्युइटी यासारखे लाभ लागू होण्याची शक्यता वाढेल, जर ते जिल्हा परिषद धोरणात समाविष्ट असतील. चार. प्रशिक्षण आणि कौशल्य विकास. अधिक चांगल्या दर्जाचे प्रशिक्षण दिले जाऊ शकते. त्यामुळे त्यांची सेवा गुणवत्ता सुधारेल आणि पुढील पदोन्नतीसाठी संधी निर्माण होईल. पाच. आरोग्य व विमा योजना. आरोग्य विमा, अपघात विमा, मातृत्व लाभ अशा योजनांचा लाभ अधिक स्पष्ट व नियमितपणे मिळेल. सहा. पदोन्नतीच्या संधी. जिल्हा परिषदेमार्फत कार्यकुशलतेच्या आधारावर पुढील पदांसाठी, जसे की मुख्य सेविका किंवा सुपरवायझर, अर्ज करता येतील. सात. कामाचे स्वरूप अधिक शिस्तबद्ध. कामकाज अधिक पारदर्शक आणि जबाबदारीनुसार विभागले जाईल. कामकाजाचे मूल्यांकन अधिक अधिकृत आणि न्याय्य पद्धतीने होईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर त्यांच्या सध्याच्या कामाच्या स्वरूपात मोठे बदल होण्याची शक्यता नाही, परंतु त्यांच्या कामाची गुणवत्ता आणि शिस्तबद्धता वाढेल. तसेच त्यांना अधिकृत कर्मचारी म्हणून ओळख मिळेल. त्यांच्या कामांमध्ये प्रामुख्याने खालील गोष्टींचा समावेश असेल. बाल विकास आणि शिक्षण. पूर्व प्राथमिक शिक्षण. तीन ते सहा वयोगटातील मुलांना खेळातून शिक्षण देणे, त्यांचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक आणि भावनिक विकास करणे. यात गणित अनुभव, भाषा अनुभव, विज्ञान अनुभव आणि साक्षरतेचा विकास यांचा समावेश होतो. शैक्षणिक साहित्य तयार करणे. मुलांसाठी आवश्यक असलेले शिक्षण साहित्य तयार करणे. पालकांशी संवाद. बालकांच्या पालकांशी त्यांच्या पाल्याच्या आरोग्य आणि विकासासंदर्भात संवाद साधणे, त्यांना माहिती देणे. आरोग्य आणि पोषण. पोषण आहार. बालकांना पोषक आणि पौष्टिक आहार तयार करून त्याचे वाटप करणे. आरोग्य तपासणी व लसीकरण. बालमृत्यूचे आणि कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी आरोग्य तपासणी करणे आणि लसीकरण करणे. गरोदर माता आणि स्तनदा मातांची काळजी. गरोदर आणि स्तनदा मातांना पोषण आहाराबद्दल शिक्षण देणे, त्यांची काळजी घेण्याची क्षमता वाढवणे आणि शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा पोहोचवणे. आरोग्य आणि स्वच्छतेबाबत जागरूकता. समाजाला आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल मार्गदर्शन करणे. अंगणवाडी केंद्राची देखभाल आणि व्यवस्थापन. स्वच्छता. अंगणवाडी वेळेवर उघडणे, बंद करणे, तसेच अंगणवाडी आणि परिसरामध्ये स्वच्छता ठेवणे. रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे. अंगणवाडीमधील सर्व आवश्यक नोंदी, रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे. गृहभेटी. कुटुंबांशी संपर्क वाढवण्यासाठी आणि योजनांची माहिती देण्यासाठी गृहभेटी देणे. सर्वेक्षण. वेगवेगळ्या प्रकारची सर्वेक्षणे करणे, जसे की शैक्षणिक सर्वेक्षण किंवा इतर आवश्यक सर्वे.
अतिरिक्त जबाबदाऱ्या. प्रशिक्षण. नवीन सेविकांना कामाचे प्रशिक्षण देणे. अंगणवाडी सेविका मास्टर ट्रेनर म्हणून काम करू शकतात. सरकारी योजनांची अंमलबजावणी. शासनाने जाहीर केलेल्या विविध योजनांची माहिती समाजात पोहोचवणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे. मुख्य सेविकेला मदत. अंगणवाडी मदतनीस या अंगणवाडी सेविकेला तिच्या कामात मदत करतील, जसे की भोजन तयार करणे, वाटप करणे आणि अंगणवाडीची देखभाल करणे. जिल्हा परिषदेला जोडल्यामुळे त्यांच्या कामाचे स्वरूप अधिक पारदर्शक आणि जबाबदारीनुसार विभागले जाईल, ज्यामुळे कामाचे मूल्यांकन अधिक न्याय्य पद्धतीने होईल आणि त्यांच्या कामाची गुणवत्ता सुधारेल. अंगणवाडी सेविकेचं काम काय असेल? अंगणवाडी सेविका, ज्यांना ताई म्हणूनही संबोधले जाते, त्या अंगणवाडी केंद्राच्या मुख्य आधारस्तंभ असतात. जिल्हा परिषदेला जोडल्यानंतरही त्यांच्या कामाचं मूळ स्वरूप तेच राहील, पण त्याला अधिकृतता आणि शिस्त मिळेल. त्यांच्या मुख्य जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे आहेत. एक. बाल विकास आणि शिक्षण. पूर्व प्राथमिक शिक्षण. तीन ते सहा वयोगटातील मुलांना खेळातून शिक्षण देणं, त्यांच्यात चांगली सवय लावणं आणि त्यांचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक, भावनिक विकास करणं. यात गोष्टी सांगणं, गाणी शिकवणं, चित्रकला, छोटे खेळ यातून शिकवणं यांचा समावेश असतो. शैक्षणिक साहित्याची तयारी. मुलांना शिकवण्यासाठी विविध सोपी आणि आकर्षक शैक्षणिक साहित्य तयार करणं. पालकांशी संवाद. मुलांच्या प्रगतीबद्दल आणि त्यांच्या आरोग्य विकासासंदर्भात पालकांशी नियमित बोलणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं. दोन. आरोग्य आणि पोषण. पौष्टिक आहार वाटप. बालकांना, गरोदर मातांना आणि स्तनदा मातांना शासनाकडून मिळणारा पोषण आहार तयार करून तो वेळेवर आणि योग्य प्रमाणात वाटप करणं. आरोग्य तपासणी व लसीकरण. बालकांचं नियमित वजन घेणं, त्यांची वाढ तपासणं, डॉक्टरांच्या मदतीने आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करणं आणि लसीकरणासाठी मुलांना व मातांना प्रवृत्त करणं. कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी उपाययोजना करणं. मातांसाठी मार्गदर्शन. गरोदर आणि स्तनदा मातांना सकस आहाराबद्दल, स्वच्छतेबद्दल आणि बाळंतपणानंतर घ्यायची काळजी याबद्दल माहिती देणं. स्वच्छतेबाबत जागरूकता. गाव पातळीवर आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जनजागृती करणं. तीन. अंगणवाडी केंद्राचं व्यवस्थापन. अंगणवाडी चालवणं, अंगणवाडी वेळेवर उघडणं, बंद करणं आणि केंद्रात स्वच्छता राखणं. नोंदी, रेकॉर्ड ठेवणं. अंगणवाडीतील सर्व महत्त्वाच्या नोंदी व्यवस्थित आणि अद्ययावत ठेवणं, जसे की मुलांची उपस्थिती, वजन, लसीकरण, पोषण आहार वाटप याच्या नोंदी. गृहभेटी. अंगणवाडी क्षेत्रातील घरांना भेटी देऊन मुलांची आणि मातांची माहिती घेणं, त्यांना शासनाच्या योजनांबद्दल सांगणं आणि काही समस्या असल्यास त्या सोडवण्यासाठी मदत करणं. सर्वेक्षण. शासनाच्या गरजेनुसार विविध प्रकारची सर्वेक्षणं करणं, जसे की बालकांची संख्या, कुपोषित बालकांची माहिती इत्यादी. चार. इतर जबाबदाऱ्या. प्रशिक्षण. नवीन अंगणवाडी मदतनीस किंवा सेविकांना कामाचं प्रशिक्षण देणं. सरकारी योजनांची अंमलबजावणी. बालविकास, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणाशी संबंधित शासनाच्या विविध योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांची अंमलबजावणी करणं. ग्रामस्थांशी समन्वय. गावकरी, ग्रामपंचायत सदस्य आणि इतर स्थानिक प्रतिनिधींसोबत समन्वय साधून अंगणवाडीच्या कामाला गती देणं. जिल्हा परिषदेला जोडल्यामुळे सेविकेचं काम अधिक संघटित आणि अधिकृत होईल, ज्यामुळे त्यांच्या कामाला अधिक महत्त्व प्राप्त होईल.
मदतनीस ताईंचं काम अंगणवाडी सेविकाताईंना त्यांच्या दैनंदिन कामात मदत करणं हे असतं. जिल्हा परिषदेला जोडल्यानंतरही त्यांच्या कामाचं स्वरूप हेच राहील, पण त्यांनाही अधिकृत ओळख आणि कामात अधिक शिस्त मिळेल. अंगणवाडी मदतनीस ताईंचं काम काय असेल? मदतनीस ताईंच्या मुख्य जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे आहेत. स्वच्छता राखणे, अंगणवाडी केंद्र आणि परिसराची स्वच्छता राखणे, मुलांना आणि सेविकाताईंना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगणे, खेळाचे साहित्य, भांडी आणि इतर वस्तू स्वच्छ ठेवणे, भोजन तयार करणे व वाटप, मुलांसाठी, गरोदर मातांसाठी आणि स्तनदा मातांसाठी पौष्टिक आहार तयार करणे, तयार केलेला आहार व्यवस्थितपणे मुलांना आणि मातांना वाटप करणे, यासाठी लागणारं साहित्य आणि धान्याची योग्य निगा राखणे, मुलांची काळजी घेणे, मुलांना अंगणवाडीत येण्यास आणि परत जाण्यास मदत करणे, लहान मुलांना शौचास आणि इतर नैसर्गिक विधींसाठी मदत करणे, मुलांना खेळताना किंवा इतर वेळी काही लागल्यास सेविकाताईंना कळवून त्यांची प्राथमिक काळजी घेणे, मुलांना शिस्त लावण्यात आणि त्यांना वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सामील करण्यात सेविकाताईंना मदत करणे, सेविकाताईंना मदत, सेविकाताईंना शैक्षणिक साहित्य तयार करण्यात मदत करणे, अंगणवाडीतील नोंदी ठेवण्यास उदा मुलांची उपस्थिती मदत करणे, गृहभेटींमध्ये किंवा सर्वेक्षणांमध्ये सेविकाताईंसोबत जाणे आणि त्यांना मदत करणे, अंगणवाडीतील कार्यक्रमांच्या आयोजनात मदत करणे, इतर किरकोळ कामे, अंगणवाडी उघडणे आणि बंद करणे, पाणी भरणे आणि इतर किरकोळ कामांमध्ये मदत करणे. थोडक्यात, अंगणवाडी मदतनीस या अंगणवाडी सेविकेच्या उजव्या हातासारख्या असतात. अंगणवाडीचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी आणि मुलांना एक सुरक्षित व पोषक वातावरण देण्यासाठी त्यांचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषदेला जोडल्यामुळे त्यांच्या या कामाला अधिकृतता मिळेल आणि त्यांच्या योगदानाला योग्य मान्यता मिळेल. बचत गटाद्वारे स्वयंपाक करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचं काय होईल? जर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जिल्हा परिषदेला जोडलं तर बचत गटांद्वारे स्वयंपाक करण्याच्या पद्धतीत काही बदल होण्याची शक्यता आहे. या संदर्भात काय होऊ शकतं हे आपण समजून घेऊया. एक. बचत गट रद्द होतील का? सध्याची परिस्थिती, बऱ्याच अंगणवाड्यांमध्ये स्वयंपाकाची जबाबदारी बचत गटांना दिली जाते, जेणेकरून महिलांना रोजगार मिळावा आणि स्थानिक पातळीवर काम करता यावं. संभाव्य बदल, जिल्हा परिषदेच्या अंतर्गत अंगणवाड्या आल्यानंतर स्वयंपाकाची जबाबदारी थेट अंगणवाडी मदतनीसांकडेच सोपवली जाण्याची शक्यता जास्त आहे. मदतनीसताईंचं कामच मुळात मुलांना पोषण आहार तयार करून देणं हे आहे. यामुळे कामामध्ये अधिक सुसूत्रता येईल आणि जबाबदारी निश्चित होईल. बचत गटांचं भविष्य, जरी स्वयंपाकाचं काम बचत गटांकडून काढून घेतलं तरी बचत गट इतर कामांमध्ये, जसं की पोषण आहारासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी, अंगणवाडीसाठी लागणाऱ्या इतर साहित्याची निर्मिती किंवा गावात इतर छोटे व्यवसाय सुरू ठेवू शकतात. शासनाचे धोरण बचत गटांना प्रोत्साहन देण्याचे असल्यामुळे त्यांना इतर संधी मिळण्याची शक्यता आहे. दोन. जिल्हा परिषदेत ऑलरेडी स्वयंपाक करणाऱ्यांचं काय होईल? जिल्हा परिषदेचा थेट संबंध, जर काही अंगणवाड्यांमध्ये आधीपासूनच जिल्हा परिषदेमार्फत नियुक्त केलेले कर्मचारी जे स्वयंपाकाचं काम करत असतील असतील तर त्यांना त्यांच्या सध्याच्या कामात फारसा फरक पडणार नाही. नियमितीकरण आणि लाभ, उलट त्यांनाही जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे नियमित वेतन, वेतनवाढ आणि इतर सेवानिवृत्ती लाभ मिळण्याची शक्यता वाढेल. त्यांच्या कामाला अधिकृतता मिळेल.
थोडक्यात सांगायचं झाल्यास, जिल्हा परिषदेला जोडल्याने अंगणवाडीचं कामकाज अधिक व्यवस्थित आणि एकसूत्री होण्यावर भर दिला जाईल. यामुळे स्वयंपाकाची जबाबदारी प्रामुख्याने अंगणवाडी मदतनीस ताईंवरच येण्याची शक्यता जास्त आहे, ज्यामुळे बचत गटांच्या स्वयंपाक करण्याच्या भूमिकेत बदल होऊ शकतो. मात्र जिल्हा परिषदेमार्फत आधीच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा फायदाच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.